हे एव्हरीवन, तर BindassGauri या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपले लव्ह स्टोरीचे 4 पार्ट झालेले होते आणि 5वा पार्ट मी असा घेऊन येणार होते, तो म्हणजे की आम्ही कोर्ट मॅरेज कसं केलं. चौथ्या पार्ट खूप मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, पण 5वा पार्ट यायला खूप लेट झालं माझ्याकडून. म्हणजे मी तुमची मनापासून माफी मागते, खूपच लेट झालं माझ्याकडून यायला. तर आजच्या पार्टमध्ये मी तुम्हाला असं सांगणार आहे ते म्हणजे की आम्ही कोर्ट मॅरेज कसं केलं किंवा मी कुठे होते कोर्ट मॅरेज करताना, कुठल्या इयरमध्ये माझं कोर्ट मॅरेज झालं आणि कुठल्या परिस्थितीमध्ये मी कोर्ट मॅरेज केलं, या सगळ्या गोष्टी मी आजच्या व्लॉगमध्ये म्हणजेच लव्ह स्टोरीच्या 5व्या पार्टमध्ये तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. माझ्या चॅनलवरती जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता व्हिडिओला आपण लगेच स्टार्ट करूयात. चौथ्यावाल्या पार्टमध्ये मी तुम्हाला असं सांगितलं की मी रूमवरती कशी आले किंवा मी किती वर्ष रूमवरती होते, या सगळ्या गोष्टी झाल्या. म्हणजे तिथून पुढे आमचा लग्नाचा विषय जास्तच डार्क होत गेला. त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं मला घरच्यांचा खूपच त्रास होत होता आणि त्याच्यामुळे मी असा डिसिजन घेतला की आता आपण लग्न केलंच पाहिजे लवकरात लवकर, कारण आमच्या दोघांचं ठरलेलंच होतं की आम्ही लग्न करणार आहोत. मग आमच्या घरच्यांची तर परमिशन लास्टपर्यंत नव्हती. नंतर नंतर मला खूप त्रास होत गेला त्या गोष्टीचा. मी रूमवरती बऱ्याच वर्ष म्हणता येईल राहिले. किती वर्ष अजून राहणार, किती वर्ष अजून त्रास सहन करणार, यामुळे मी असा डिसिजन घेतला की आता आपण लवकर लग्न करूयात. म्हणजे आम्ही दोघांनी सुद्धा. तो दिवस होता, मी तुम्हाला सांगते, I think जुलै महिना होता 2022, हां 2022 मधला दिवस होता. तर मी यशच्या मामांना कॉल केला की मला लग्न करायचं आहे त्याच्याशी, किंवा खूप त्रास होतोय, आमच्या घरचे सारखे टॉर्चर करतायत, किंवा मी नाही राहू शकत इतक्या दिवस आता रूमवरती वगैरे वगैरे. मग त्यांनीसुद्धा या गोष्टी मनावरती घेतल्या. त्यांनीसुद्धा म्हणजे पटकन लग्न करण्याचा निर्णय घेतला किंवा आपण कोर्ट मॅरेजच करूया. या गोष्टी कुठेतरी जवळजवळ येऊ लागल्या होत्या आणि मला कुठे म्हणजे भारी वाटत होतं की यार फायनली आता लग्न होणार वगैरे वगैरे, म्हणजे आता इथून नाही त्रास होणार. लग्नाच्या वेळेस माझी एक मैत्रीण होती आदल्या दिवशी माझ्यासोबत, तर ती अजूनसुद्धा माझ्याबरोबर आहे, ती माझ्यासोबत आलेली होती. इथून आता आम्ही कसं लग्न करायचं ते तुम्हाला सांगते. तर आमचं ठरलं कोर्ट मॅरेज करायचं आणि ते पुण्यामध्ये. मग तिथून पुढे मला बारामतीमध्ये थांबणं काही शक्य नव्हतं, कारण की मी तिथून कुठे गेले किंवा काही हे शोधण्याचा प्रयत्न घरचे करणारच. मी आणि माझी मैत्रीण आम्ही दोघीसुद्धा रात्री 11 साडेअकरा वाजले असतील तेव्हा आम्ही तिथून निघालो. आणि तेव्हा मग आम्ही सगळं बॅग वगैरे किंवा तिथे मी आदल्या दिवशीच मेहंदी वगैरे किंवा माझं ते सगळं सामान ते सगळं काही पॅक केलेलं होतं, सगळं काही आवरलेलं होतं. आणि आदल्या दिवशीच आमची खरेदी झालेली होती. म्हणजे असं लग्नासाठी जे नवरीला हवं असतं त्या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी घेतलेल्या होत्या यशच्या घरच्यांनी, म्हणजेच मामींनी वगैरे त्या आल्या होत्या. भरपूर सारी शॉपिंग केली, म्हणजे मला कपडे किंवा बाकीच्या काही गोष्टी लागणार आहेत लग्नासाठी, लग्नाच्या नंतर लग्नाची साडी किंवा रिसेप्शनची साडी, या सगळ्या गोष्टी मला घेतल्या. आणि नंतरून मग आम्ही रात्रीच म्हणजे आदल्या दिवशीच हे सगळं काही पॅक केलं. मेहंदीसुद्धा काढली होती, जसं नवरीला काढतात तसं चुडा वगैरे खूप. पण माझा चेहरा इतका पडलेला होता, मी तुम्हाला सांगते मित्रांनो, म्हणजे खूप म्हणजे माझं तुम्ही जे मी फोटो इथे लोड करते ते पहा की म्हणजे लास्टपर्यंत मी कोर्ट मॅरेज करूपर्यंत माझा चेहरा पडलेला होता. म्हणजे इतकं टेन्शन आलेलं होतं जाम. माझ्या आवडत्या व्यक्तीसोबतच आपण लग्न करतोय तरीसुद्धा मनामध्ये अशी कुठेतरी भीती होती की यार ह्याच्यात काही अडथळा तर येणार नाही किंवा कोणाला समजलं तर काय होईल किंवा हे लग्नाच्या आधी. जेव्हा कोर्ट मॅरेज झालं तेव्हा कुठे जरा बरं वाटलं. मग तेव्हासुद्धा चेहरा असा सॅडच होता. चेहरा माझा उजळला तो म्हणजे रिसेप्शनच्या दिवशी, म्हणजे तेव्हा काही एवढं वाटत नव्हतं, तेव्हा काही टेन्शन वगैरे नव्हतं. आणि मग तिथून त्याच्या मावशीच्या घरी गेलो, मी आणि माझी एक मैत्रीण होती, आम्ही दोघीजण म्हणजे एक रात्र तिथं राहिलो. दुसऱ्या दिवशी आम्हाला तिथून पुण्याला जायचं होतं, तर आम्ही इकडून म्हणजे यशच्या मावशीच्या घरून तिथून पुण्याला निघालो आणि यश वगैरे ते सगळे ते त्यांच्या गावावरून निघाले. आणि मग आम्ही पुण्यामध्ये पोहोचलो. कोर्ट मॅरेजसाठी ज्या ज्या गोष्टी लागतात त्या सगळ्या गोष्टी, तिथून पुढे मग यशनी मला मंगळसूत्र घातलं, या सगळ्या गोष्टी झाल्या. म्हणजे फायनली मी त्याची बायको झाले. या गोष्टीचं स्वप्न माझं होतं की मला त्याच्याशी लग्न करायचं वगैरे, ते फायनली पूर्ण झालं. पण कुठेतरी माझ्या मनामध्ये भीती होतीच की यार आपण जो डिसिजन घेतला आहे तो योग्य आहे का. रात्रभर झोप नव्हती आदल्या दिवशी की यार आपण जे करतोय ते योग्य करतोय का, किंवा आपण जो खरंच डिसिजन घेतलोय म्हणजे इतका डिसिजन आपण असा घेतलाय किंवा आपण याच्यासाठी घरच्यांशी भांडलो किंवा याच्यासाठी आपण खूप सारं कॉम्प्रोमाइज केलं किंवा या गोष्टी असतात कुठेतरी, या सगळ्या गोष्टी आपण त्या व्यक्तीसाठी करतो जे व्यक्ती आपल्याला आवडत असते. या गोष्टी लग्न करूपर्यंत माझ्या मनामध्ये राहत होत्या किंवा मी जे करते तो मला नंतरून पश्चाताप तर होणार नाही ना या गोष्टीचा, कारण की याच्या आधी तर काही माझं घर मला आईवडील तर नाही आहेत आणि चुलता चुलतींजवळ त्यांचीसुद्धा परमिशन नाही आहे या लग्नाला. आणि नंतरून जर का काही झालंच किंवा ह्या सगळ्या पुढच्या गोष्टी येतात ना आपल्या मनामध्ये, यार आपण जे करतोय ते बरोबर करतोय का, कारण आपल्या घरच्यांनीसुद्धा आता आपल्याला ॲक्सेप्ट करणार नाही आहे. आपण जर का आपला निर्णय चुकला तर या गोष्टी कुठेतरी या मनामध्ये खूप साऱ्या येऊन गेल्या. रात्रभर झोप नव्हती, या गोष्टी खूप म्हणजे खूप म्हणजे वाटत होतं, म्हणून चेहरा असा पडलेलाच होता. पण नंतर नंतर जसा त्याचा सहवास मिळाला, नंतर नंतर त्या गोष्टी मी त्याच्याबरोबर राहायला लागले किंवा त्याचा विश्वास किंवा या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये मी जेव्हा पाहिल्या तेव्हा कुठे असं वाटायला लागलं की आपण जो निर्णय घेतला आहे तो खूप बेस्ट आहे. म्हणजे खरंच सांगते की लाईफ चेंजिंग डिसिजन होता माझ्या आयुष्यातला तो. खूप छान, म्हणजे कधी असं वाटलं नाही की आपण हा डिसिजन रॉंग घेतला किंवा आपण हे चुकीचं केलं. मग याच्यानंतर आमचं लग्न झालं, आम्ही तिथून घरी आलो. घरीच हळदीचा कार्यक्रम वगैरे केलेला होता आणि मग दुसऱ्या दिवशी आमचं रिसेप्शन झालं. तेव्हा रिसेप्शन खूप मोठं घातलं होतं किंवा गावातली लोकं वगैरे बोलवली होती. मग तेव्हा कुठे जरा म्हणजे भारी वाटत होतं की फायनली आपलं लग्न झाले. तेव्हा या गोष्टीसुद्धा घरी समजल्या की मी लग्न केले वगैरे वगैरे, पण त्यांची काही नंतरून हरकत नव्हती. कसं होतं, जर का आपण काही गोष्टी लिगली केल्या तर याच्यामध्ये कोणीच काहीच करू शकत नाही. मग तो पूर्णपणे हक्क माझा यशकडेच गेला. पण पुढे आमचा खऱ्या अर्थाने संसार सुरू झाला, म्हणजे एक मॅरिड लाईफ. तर मग आम्ही 6 महिने तिथेच राहिलो, म्हणजेच यशच्या घरी 6 महिने राहिलो. सगळे सण वार वगैरे सगळे त्या गोष्टी तिथे झाल्या. पहिल्या ज्या गोष्टी असतात ना, सण, पहिला सण किंवा काही, सगळ्या गोष्टी घरी झाल्या. म्हणजे घरच्यांनी सुद्धा खूप समजून घेतलं, खूप छान त्यांचीसुद्धा फॅमिली आहे. म्हणजे कधी अशी आईवडिलांची नाही जाणीव झाली किंवा घरच्यांची नाहीत, म्हणजे त्या गोष्टीमध्ये म्हणजे काही वाटलं इतकं. आणि मग 6 महिन्यानंतर नंतरून आम्ही मग इकडे शिफ्ट झालो. मग आम्ही आलो होतो फेब्रुवारी महिन्यामध्ये. तर फेब्रुवारी महिन्यामध्ये आम्ही इथे आलेलो होतो. तर आता आम्ही इथे राहतोय त्याला आता बरेच म्हणजे 2 वर्ष का 3 वर्ष कंप्लीट झालेले आहेत. फेब्रुवारीमध्ये 3 वर्ष कंप्लीट होतील आम्ही इथे आलेलो आहोत. काही जणांना असं वाटतं की म्हणजे काही जणांचे लव्ह मॅरेज हे सक्सेस होतात तर काही जणांचे नाही होत. म्हणजे काही जणांना असं वाटतं की लव्ह मॅरेज खरंच सगळ्यांचेच सक्सेस होतात का? पण एक गोष्ट असते लव्ह मॅरेजमध्ये, जर का दोघांकडून सगळ्या गोष्टी होत असेल, दोघांकडून एक कॉम्प्रोमाइज असेल, दोघांकडून एक ॲडजस्टमेंट असेल, दोघांकडून एक ट्रस्ट असेल, एक बॉन्ड असतो दोघांमध्ये, तो जर का असेल ना एकमेकांमध्ये, तर सगळ्यांचे लव्ह मॅरेज सक्सेस होतात किंवा ते लाईफ टाईम टिकतात. याला खूप महत्त्व आहे. पण आजकाल कोणाचे लव्ह मॅरेज इतके टिकत नाही. आपण खरंच त्यासाठी एफर्ट लावतो की आपलं लव्ह मॅरेज सक्सेसफुल व्हावं आणि मग नंतरून लग्न होतं किंवा या गोष्टी कुठेतरी मग आपल्याला न आवडायला लागतात किंवा त्या गोष्टी आपल्याला नकोशा वाटतात की आपला डिसिजन चुकला असं वाटतं कुठेतरी. काही लव्ह मॅरेज खूप छान असतात, म्हणजे एकमेकांनी जर का सांभाळून घेतलं, त्यामध्ये एक समजूतदारपणा असतो, त्या सगळ्या गोष्टी झाल्या तर सगळं काही सोपं असतं. आणि लव्ह मॅरेजमध्ये इतकाच फरक असतो की त्यांना आपण लहान म्हणजे त्यांना आपण आधीपासून ओळखत असतो, त्यांचा स्वभाव किंवा त्यांचा सहवास हा आपल्याला माहीत असतो. तर या गोष्टी असतात लव्ह मॅरेजमध्ये. म्हणजे आता तरी वाटतं की हा डिसिजन माझ्यासाठी खूप छान होता, म्हणजे त्याच्यामध्ये मी आधी टेन्शन घेत होते किंवा मी सिरियस होते त्या गोष्टीबाबतीत, तो सुद्धा सिरियस होता, त्याच्यामुळे या गोष्टी कुठेतरी झाल्या आणि कुठेतरी या गोष्टी अजून पण छान आहेत, म्हणजे इथून पुढे सुद्धा छान राहतील. आम्ही एकमेकांना भरपूर सारं समजून घेतो, कधी जास्त तर तोच समजून घेतो मला. माझा स्वभाव खूप हट्टी आहे, खूप हट्टी, म्हणजे खूप म्हणजे समजून घेणारा म्हणजे मुलगासुद्धा मिळायला भाग्य लागतं. म्हणजे तो म्हणजे त्याचं पण नशीब आहे, मी त्याच्या लाईफमध्ये आहे. त्यालासुद्धा मी कुठल्या गोष्टींमध्ये कधी कमी भासून देत नाही किंवा त्यालासुद्धा आईवडील नाही आहेत, मलासुद्धा नाही आहेत, त्याच्यामुळे त्या गोष्टींची आम्हाला कधी नाही म्हणजे उणीव भासत. आम्ही एकमेकांना इतका जीव लावतो, एकमेकांना इतकं प्रेम करतो, त्याच्यामुळे मी सुद्धा त्याला कधी आईवडिलांची आठवण येऊन देत नाही. तर या गोष्टी कुठेतरी आमच्यामध्ये चाललेल्या असतात, म्हणजे थोडं त्याचं किंवा त्याची माझी लाईफ सेमच आहे, इक्वल. ते म्हणतात ना मेड फॉर इच अदर, तसंच आहे आमच्या दोघांचं. त्याच्यामुळे आम्ही एकमेकांसाठीच बनलेलो आहोत असं वाटतं कधी कधी. तर आजच्या ब्लॉगमध्ये, आजच्या लव्ह स्टोरीच्या पार्टमध्ये बस इतकंच. तर हा होता शेवटचा पार्ट लव्ह स्टोरीचा. आजच्या पार्टमध्ये बस इतकंच. तर भेटूयात पुन्हा. आता दुसरा पार्ट तर येणार नाही याचा, तर याचे 5च पार्ट मी बनवले. भेटूयात पुन्हा आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. मी तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन येईल, तर त्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला नक्की भेटेल. तर तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, तुमचीसुद्धा काळजी घेणं महत्त्वाचं आहे. तुम्ही काळजी घेतली तरच माझा व्हिडिओ तुम्ही बघताल. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी इथेच थांबते. तर भेटूयात पुन्हा दुसऱ्या ब्लॉगमध्ये.